श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, अचानक तुझ्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे. बाळा, तुला माझी मदत आणि या ब्रह्मांडाची मदत शक्तीनुसार प्राप्त होणार आहे. तुला जे काही अनुभव येणार आहेत ते अद्भुत आणि खूप सुंदर येणार आहेत. बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर स्वतःला भाग्यशाली मान, कारण तुझी निवड प्रत्यक्ष देवाने केली आहे. तुझ्यापर्यंत हा संदेश जर आला आहे तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकून घे, कारण यात तुझ्या जीवनात जे काही परिवर्तन घडणार आहे, जे शुभ, जे आनंद येणार आहेत त्यांचे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत हा संदेश देत आहे. तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकल्यास तुला ते सर्व काही आशीर्वाद फलित स्वरूपात प्राप्त होतील. तुझी ऊर्जा वाढू लागेल. तुझ्या आयुष्यात अशा काही घटना घडू लागतील ज्याची तू अपेक्षा ठेवत आहेस. तुझ्यासाठी आजचा दिवस अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला आहे. तुमच्या मनातील ती बेचैनी दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तू ऐकायला घेशील त्या क्षणापासून तुझ्या जीवनात जे परिवर्तन येणारे आहे ते सुखद आणि तुला आनंदी करणारे आहे. बाळा, या 24 तासात तुमच्याकडे जे काही नवीन कार्य तुम्ही आरंभ करणार आहात त्यात तुम्हाला भरघोस यशाची हमी स्वामी आई देत आहे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशाला लाईक करून शेअर करतील त्यांच्या जीवनात ते सुखद अनुभव प्राप्त होऊ लागतील. तेव्हा नक्कीच शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथले ऐकणारे खूप काही मनपूर्वक ऐकत आहेत हे स्वामी जाणतात आणि स्वामींचे आशीर्वाद आणि चमत्कार देखील तुमच्यापर्यंत नक्की येतील यावर विश्वास ठेवा. संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला मदत करायला आले आहे, त्यानुसार हा संदेश तुम्हाला प्राप्त झाला आहे तर तुमच्या जीवनात ते अनुकूल येत आहे जे तुम्ही इच्छित आहात.
स्वामी म्हणतात, बाळा, अचानक आता काही असे अद्भुत चमत्कार तू अनुभव करशील, कारण इथून मागल्या काळात तुम्ही खूप काही संघर्ष पाहिला आहे, पण आता ती संघर्षाची वेळ संपुष्टात आणल्या जात आहे. ती त्यामुळे तुमचे चांगले कर्म केल्यामुळे तुम्ही आता त्या संघर्षांना मागे टाकले आहे. देवाने तुमचे ते सर्व काही संघर्ष पाहिले आहेत. जे कोणी तुमचा विरोध करत होते ते आता इथून पुढे तुम्हाला खूप काही मदत देखील करणार आहेत. त्यांना हे लक्षात आले आहे की कोण खोटे आहे, कोण खरे आहे. जेव्हा तुम्ही ती मदत स्वीकारण्यासाठी पुढे याल तेव्हा तुम्हाला देवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. जर तुम्ही या क्षणाला देवाची मदत स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर होय म्हणून टाईप करा. देवाची मदत तुम्हाला नक्की मिळेल. स्वामी माऊलीचा अचानक हा संदेश तुमच्या पुढे आला असेल, तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही स्वतःला सौभाग्यशाली माना, कारण तुमचे सौभाग्य अधिक वाढणार आहे. आज या 24 तासात जे कोणी देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांची उपासना करत आहेत त्यांच्या जीवनातील ते क्लेश, दुःख, दारिद्र्य संपून जाऊन त्यांना सुखाच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त होतील. जर तुम्ही शंका न घेता सर्व काही ऐकत असाल तर नक्कीच हे आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करतील. प्रत्यक्षात ब्रह्मांडातली सगळ्या काही दिव्य शक्ती तुम्हाला सहाय्य देतील आणि तुमचे कार्य पूर्ण होईल. तुमच्या कार्यातील अडचणी नष्ट होऊन तुम्हाला सुखाचा, आनंदाचा वर्षाव करणारा देवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, अचानक तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत चमत्कार घडणार आहे, कारण तुझे चांगले कर्म आहे. तू जे काही मागील काळात चांगले कर्म केले आहे, तू त्या गोर गरिबांना मदत केली आहे, त्याचे फळ मिळण्याची वेळ तुला प्राप्त होत आहे. कधीही मनातील शंका कुशंकांना वर येऊ देऊ नका आणि त्यांना मनात थारा देखील देऊ नका, कारण देव सर्व काही ऐकत आहे, पाहत आहे. तुम्ही मागितलेले तुम्हाला लवकरच मिळणार आहे. स्वामी शक्तीवर, स्वामींच्या चमत्कारांवर तुमचाही विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका.
स्वामी माऊली साक्षात तुम्हाला अनुभव देतील. स्वामींची कृपा काय आहे याचा तुम्ही अनुभव कराल. ब्रह्मांडातली दिव्य शक्ती तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काही संकेत देऊ इच्छिते, त्याचमुळे हा संदेश तुम्ही ऐकत आहात. जो कोणी एकाग्र मनाने हा संदेश ऐकेल त्याच्या जीवनातील सर्व काही दुरीत निघून जाईल. अगदी या क्षणाला स्वामी माऊली त्यांच्या जीवनात ते चमत्कार देवोत, ते आशीर्वाद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याची अपेक्षाही तू केली नव्हतीस ते मिळण्याची वेळ आली आहे. आता योग्य वेळ सुरू झाली आहे. आतापर्यंत तुझे केलेले संघर्ष तुला वाटत असेल की ते व्यर्थ गेले आहेत, मला काही प्राप्त होत नाही, मला काही अनुभवही येत नाही, पण निश्चिंत राहा बाळा, तुझ्यासाठी देव कार्य करत आहे. हे पूर्ण ब्रह्मांड तुला मदत करण्यासाठी देवांच्या रूपात तुला शक्ती देत आहे. जी शक्ती तुला प्राप्त होताच तुझ्या कार्यातील अडथळे नष्ट होतील, तुला सुखाचा प्रवास सुरू होईल. आजपर्यंत तुम्ही ज्या गोष्टींसाठी तरसत होतास ते देखील तुम्हाला प्राप्त होताना दिसून येईल. जे लोक तुमचा राग राग करायचे ते देखील तुमच्या विरोधात न कार्य करता आता तुमच्या बाजूने कार्य करताना तुम्हाला दिसून येऊ लागतील. तुम्ही हे बदल पाहून आश्चर्यचकित व्हाल, कारण अचानकच तुमच्या आयुष्यात हे शुभ परिवर्तन देव करत आहे. कारण तुमचे चांगले कर्म देवाने पाहिले आहेत. आता निश्चिंत राहा आणि आपल्या कुटुंबासोबत आनंदी राहा, कारण तुमच्या कुटुंबात आता एक मोठी आनंदाची बातमी येत आहे. तुम्ही ज्या कार्याला हात लावाल त्यात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. सर्व काही सुखद आणि आनंदी होईल. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत असाल तर आत्ताच स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.